थोडक्यात अ, सर्वांना जाणून घ्यायला आवडेल की अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस आणि सायटिका या दोन गोष्टी अतिशय वाढीस लागलेल्या आपल्याला सध्या अ, आपण पाहतो, आपण ऐकतो, तर याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस म्हणजे काय की अ, कुठल्याही शरीरातल्या भागाला रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्या पुढचा जो टिश्यू किंवा बोन आहे ते डेड व्हायला लागतं. तर जास्त करून अव्हॅस्क्युलर नेक्रोसिस हा हिप जॉईंटला दिसतो की हिप जॉईंटचं जे हेड ऑफ फिमर असतं अ, ते पेल्विक कॅव्हिटीमध्ये बसवलं असतं आणि तिथे रक्तपुरवठा कमी होतो. खास करून आता हे कोविड नंतर बऱ्याच रु असे रुग्ण वाढलेले आहेत की सरासरी क्लिनिकमध्ये दर महिन्याला दोन ते तीन पेशंटचे ऑपरेशन याचे टळतात, इतक्या पद्धतीने हे रुग्ण वाढलेले आहेत. तर अ, जेव्हा हे रुग्ण येतात, एक उदाहरण सांगतो, अ, लोणावळ्याच्या जवळपासून आपल्याकडे त्याच्यासाठी एक रुग्ण येत होते की अ, आणि त्यांना खूप घाई होती, लवकर दोन ते तीन महिन्यात बरं व्हायचं होतं, त्यांना कुठेतरी परदेशात जायचं होतं. तर त्यांच्या उजव्या बाजूला सेकंड डिग्री वेस्क्युलर नेक्रोसिस होतं, डाव्या बाजूला थर्ड डिग्री नेक्रोसिस होतं. आणि ते म्हटले, डॉक्टर मला वेळ खूप कमी आहे, तीन महिन्याच मी औषध घेऊ शकतो. मी म्हणलं ठीक आहे, जेवढं होईल तेवढं आपण करूया. आणि औषध सुरू केलं, तीन महिन्यांनी त्यांनी परत स्कॅन केला तर जे सेकंड डिग्री होतं ते फर्स्ट डिग्रीमध्ये कन्वर्ट झालं होतं आणि थर्ड डिग्री अवेस्क्युलर नेक्रोसिस हे सेकंड डिग्रीमध्ये कन्वर्ट झालं होतं. तर त्यांना तीन महिन्यात एवढा फरक पडू शकतो. अर्थात त्यांनी पथ्य पाळलं, अगदी व्यवस्थित तंतोतंत औषधं घेतली आणि मग ते स्वतःच म्हटले की आता मी परदेशात चाललोय तर मला अजून तीन महिन्याची औषधं द्या, तिथं मी घेतो ती औषधं व्यवस्थित.